नमस्कार मंडळी, तर मी Ashwini, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण मस्त अशी झणझणीत पंढरपूर स्पेशल बाजार आमटी पाहणार आहोत. अगदी योग्य प्रमाणामध्ये आणि योग्य पद्धतीने ही आमटी बनवणार आहोत आपण. खूप मस्त होते. चला तर मग पाहूयात. या ठिकाणी आपण डाळी घेणार आहोत. आधी इथे तूर डाळ घेतली आहे 2 चमचे, मूग डाळ घेतली आहे 2 चमचे, मटकीची डाळ 2 चमचे, मसूरची डाळ 2 चमचे घ्यायची आहे, हरभरा डाळ 1 चमचा आणि उडीद डाळ 1 चमचा घ्यायचे. आपण ह्या डाळी सगळ्या मिक्स करून स्वच्छ धुवून आपल्याला ह्या शिजवून घ्यायचे आहेत. खूप मस्त ही आमटी होते, एकदा नक्की करून बघा, इतकी छान लागते ना चवीला. तर याला मी आता स्वच्छ धुवून घेते आणि आपण याला आता शिजवून घेणार आहोत. जशी आपण वरणाला डाळ शिजवून घेतो तशी ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. थोडंसे हळद घालायची, तेल घालायचं आणि मस्त अशी डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता मी डाळ कुकरमध्ये शिजवून घेते. डाळ शिजेपर्यंत आपण आता मसाला बनवूयात भाजीचा. या ठिकाणी मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे मुठभर, 2 चमचे तीळ घेतले आणि 1 चमचे खसखस घ्यायची आपल्याला. आधी आपण आता खोबरं भाजून घेऊयात. थोडासा कलर यायपर्यंत भाजून घ्यायचं आहे. थोडासा लालसर कलर यायपर्यंत आपल्याला खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा आहे. आता हे भाजून झालं की यामध्ये तीळ आणि खसखस घालून घ्यायची. 1 ते 2 मिनटं बारीक गॅसवरती आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता हे छान असं भाजून झालं की थंड करून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. बाजार आमटी बनवण्यासाठी खोबरं, तीळ आणि खसखस हे घालायचंच. यांनी भाजीला वास खूप छान येतो आणि भाजीला चव पण खूप मस्त येते. तर बघा या ठिकाणी एक मोठ्या साईजचा कांदा घेतलेला आहे कट करून मी, एक टमॅटो घेतलेला आहे आणि भरपूर असं लसूण. सर्वात आधी आपण कांदा आणि लसूण 1-2 मिनटं परतून घेणार आहोत. थोडासा कांद्याचा कलर चेंज झाला की आता त्यामध्ये आपण टमॅटोही भाजून घ्यायचा आहे. आपण हे बाजार आमटीसाठी वाटण करून घेतोय कांदा, टमॅटो आणि लसूणचं. आमच्या गावाकडे बाजारामध्ये ही आमटी विकायला येते. माझं सासर माहेर दोन्हीही पंढरपूर आहे, त्यामुळे ही आमटी आमच्या घरीही आता बनवल्या जाते. ही आमटी आमच्याकडे बाजारात विकायला येते म्हणून बाजार आमटी म्हणून प्रसिद्ध आहे. तर आता आपण वाटण करून घेणार आहोत. जे आपण खोबरं, खसखस आणि तीळ भाजून घेतलं होतं ते एकदम बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. आता बघा इथे मी एकदम बारीक पावडर बनवून घेतलेली आहे याची. आता या ठिकाणी मी थोडंसं आलं घेतलं आहे आणि कांदा, लसूण आणि टमॅटो जे आपण भाजून घेतलं होतं हे सर्व आपल्याला मिक्सरला याची पेस्ट करून घ्यायची आहे बारीक. मस्त अशी आपली डाळी शिजून तयार आहे. आता याला आपण मिक्स करून घेऊयात. जशी आपण वरणासाठी डाळ शिजवून घेतो तशीच डाळ शिजवून घ्यायची आहे. गॅसवरती कढई ठेवली आहे. तेल घालायचे अंदाजे 3 ते 4 चमचे.
तेल तुम्ही कमी जास्त घालू शकता. अंदाजे 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की आपल्याला जिरे मोहरी घालायची फोडणीला. इतकी मस्त लागते ना ही भाजी, नॉनव्हेजच्या भाजीलाही मागे सरेल अशी मस्त ही भाजी लागते. जिरे मोहरी घातलेली आहे, कढीपत्ता घालायचा आहे थोडासा. आणि जे आपण टमॅटो कांद्याची प्युरी बनवलेली होती ती आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. खूप मस्त भाजी होते आणि घरात जे आपल्या सामान आहे ना त्यातूनच तयार होते ही भाजी. खायला तर अप्रतिम लागते, अगदी नॉनव्हेजच्या भाजीलाही मागे सरेल इतकी छान भाजी ही लागते. आता यामध्ये खोबरं, तीळ आणि खसखसचं वाटण घालायचं आहे आपल्याला. तेही 1 ते 2 मिनटं छान परतून घ्यायचे तेलामध्ये. मस्त असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. बघा, हा आपला मसाला छान भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले घालायचे. इथे बघा मी काळा मसाला घेतला आहे, जो आमच्या इकडे पंढरपुरी स्पेशल बनवला जातो तो. लाल तिखट, धना पावडर, हळद, गरम मसाला आणि चिकन मसाला घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त मसाला वापरू शकता. या बाजार आमटीमध्ये स्पेशल म्हटलं तरी आमच्या इकडं जो काळा मसाला जो बनवला जातो तो जास्त प्रमाणात घातला जातो, त्यांनी चव खूप छान लागते भाजीला. तर या ठिकाणी हे मसाले मी सगळे घालून घेतलेले आहेत. परत एकदा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे मस्त असं. बघा इथे आता या ठिकाणी मी जे आपण डाळ घोटून घेतलेली होती मिक्स करून ती घालून घ्यायची आहे. आमच्या गावी अजूनही आठवडी बाजाराला ही भाजी बाजारामध्ये विकायला येते. तर अगदी खूप छान ही भाजी लागते चवीला. थंडीच्या दिवसामध्ये ज्वारीची भाकरी, बाजरीच्या भाकरीसोबत ही आमटी खूप मस्त लागते, झणझणीत आणि एकदम चवदार ही भाजी होते. तुम्ही गरजेनुसार पाणी घालू शकता कमी जास्त. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून एक 10 मिनटं आपल्याला ही आमटी उकळून घ्यायची आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. मस्त अशी आपली बाजार आमटी तयार झालेली आहे. बघा, खूप मस्त झालेली होती, वास तर अप्रतिम येत होता, इतकी छान आमटी झाली होती. तुम्ही पण एकदा अशा पद्धतीने बाजार आमटी बनवून बघा, तुमच्या घरातील मंडळी पुन्हा एकदा ही आमटी बनवा असं म्हणतील. मस्त अशी आपली बाजार आमटी तयार झालेली आहे.